T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. टी के नाईन न्यूज परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील नामवंत प्रसूती तज्ज्ञ तसेच धारीवाल समर्थक शुभेच्छुक डॉक्टर सुनीता संतोष पोटे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता संतोष पोटे. शिरूर शहरातील सर्व बंधू भगिनींना माननीय प्रकाश शेठ रसिकभाऊ धारीवाल कुटुंबियांतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच खारामळा, सूरजनगर, लाटेआळी, जोशीवाडी, डोमेमळा, सरदारपेठ, आंबेडकर नगर येथील सर्व नागरिकांना पोटे कुटुंबियांतर्फे व आमच्या हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आतापर्यंत समाजसेवा ही भरपूर केलेली आहे. यापुढेही आपण सर्वजण मला सेवेची संधी द्याल व आपले आशीर्वाद माझ्यावर सदैव राहतील ही मी विनंती करते. धन्यवाद.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.